आणखीन एक महत्त्वाची बातमी, रत्नागिरीच्या दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये धुसफूस पाहायला मिळतेय. शिवसेनेनं दापोली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार बदलावा अशी मागणी भाजपनं केली आहे. माणसांच्या चुकीच्या वागण्यानं महायुतीचं नुकसान होत असल्याचं भाजपचे केदार साठे यांनी म्हटलंय. भाजपचा थेट रोख हा रामदास कदम आणि योगेश कदम यांच्याकडे पाहायला मिळतोय. दापोलीतील उमेदवार बदलण्याची मागणी करण्यात आलेली आहे. भाजपनं थेट रामदास कदमांकडे आपला रोख ठेवलाय. एका माणसाच्या चुकीच्या वागण्यानं युतीचं नुकसान होतंय असे म्हटलंय.
या सगळ्या ज्यावेळेला प्रक्रिया सुरू झाल्या आणि ज्यावेळेला धैर्यशील दादांच्या तिकिटाला अपशकून केला आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीवरती साहेब ह्या लोकांनी टीका केली. रामदास कदमजी नेते शिवसेनेचे आणि चहापेक्षा किटली गरम आहे म्हणून अवहेलना भारतीय जनता पार्टीची केली. दापोलीच्या केळसकर नाक्यामध्ये सभा घेऊन त्या चहापेक्षा किटली गरमचं उत्तर आम्ही जाहीर सभेत दिलं. आम्ही नाही आधी वाटेस गेलो, आम्ही नाही आधी शिवसेनेवरती टीका केली, आम्ही नाही रामदास कदमजी यांच्यावरती टीका केली, ना आम्ही योगेशजींवरती टीका केली. पण तुम्ही जर का आमच्या वाटेस गेलेत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा का तुम्ही अपमान केला तर आम्ही तर स्वाभिमानी कार्यकर्ते होतो, आम्ही काय सोडू का?